सर नमस्कार. सर, आज आपल्या उपोषणाच्याच जागेवरती आठशे एक शिक्षक लोकांचा हा समूह या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे आणि यांचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे यांना अ, आठशे एक शिक्षकांना प्रलंबित ठेवलेलं आहे सेवेपासून, शिक्षक सेवेपासून. अ, काय सांगणार सुद्धा आपला सुद्धा या ठिकाणी प्रश्न आम्हाला दिसत आहे की अ, बोगस पत्र अ, शिक्षकांना आपण या ठिकाणी निलंबित करावं आणि यांच्यासारख्या आठशे एक लोकांना अ, सेवेसाठी उपस्थित करावं, काय सांगणार?
बघा, <clears throat> मी हेच अ, अनेक कित्येक अ, दिवसापासून, सहा महिने वर्षभरापासून ओरडून ओरडून शासनाला सांगत आहे, बोलत आहे की अ, नागपुरात काल नागपूरच्या उपराजधानीमध्ये महाराष्ट्राच्या साडेपाचशे शिक्षक बोगस निघालेले आहेत. त्यांच्यावर काही लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि सर्वांचे डॉक्युमेंट सगळे फेक आहेत. अशा बोगस शिक्षकांच्या अ, जे भ्रष्टाचार करत इथपर्यंत ते लोक दहा वर्ष पंधरा वर्षापासून सर्व्हिस करत आहेत, नोकरी करत आहेत त्या बोगस कागदपत्रावर, ज्या डॉक्युमेंटवर. तर हे जे शिक्षण आयुक्त यांच्यासोबत जे शिक्षण आयुक्तांनी जो घोळ केलेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार आहे. त्यावेळी जे शिक्षण मंत्री असतील त्यांनी आणि शिक्षण मंत्र्यांनी संगनमताने हा भ्रष्टाचार केलेला आहे. या मुलांची दिशाभूल केलेली आहे. हे निरागस मुलं विद्यार्थी दशेतून आता सु अजूनही सु- म्हणजे अ, शिक्षक याच्यावर पोचलेसुद्धा नाहीत, पण यांच्याशी आतापासूनच यांना भ्रष्टाचाराचा किडा लागलेला आहे. त्यामुळे बोगस शिक्षकांना डायरेक्ट थेट त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करून त्यांच्याकडून रिकव्हरी करावी आणि त्या थोड्याफार त्याच पैशांमध्ये या शिक्षकांना अ, सामावून घ्यावं आणि जो बळी पडले, हे जे तुमच्या व्यव शिक्षण व्यवस्थेचे बळी पडलेले विद्यार्थी आहेत यांना तात्काळ सामावून घ्यावे. शिक्षण अ, जो आयुक्त होता त्यावेळेचा जो शिक्षण आयुक्त ज्यांनी जे पत्र काढलं दोन हजार चोवीसमध्ये त्यांना तात्काळ निलंबित करावं अशी माझी मागणी आहे. पुन्हा पुन्हा मागणी आहे. जर आमच्या मागण्या या आमच्या मागण्या जर ल- तत्- तात्काळ अ, दखल घेतल्या नाही गेली तर आज आमचे जे पॅन्थर सेना ह्या ज्या दोन तीन संघटना इथे येणार आहेत त्या आक्रमक भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत. या शिक्षकांना सोबतच माझी जी मागणी आहे, यांच्या यांच्या स- निगडीत मागणी आहे ती बोगस शिक्षकांना काढून या शिक्षकांना तात्काळ शासनाने सामावून घ्यावे घ्यावे कोणत्याही प्रकारचे पळवाटा आडकाठी न घेता यांना न्याय देण्याची अ, भूमिका आमची पण सुद्धा आहे.
अ, धन्यवाद सर. आपण बघू शकतो या ठिकाणी अ, जे आठशे एक शिक्षक आहेत यांच्या समूहाला सपोर्ट म्हणून, एक पाठिंबा म्हणून रविराज मोरे व त्यांचे पत्रकार बांधव या ठिकाणी अ, त्यांना सपोर्ट करत आहेत, त्यांना पाठिंबा देत आहेत आणि शंभर टक्के या अ, उपोषणातून असं दिसून येत आहे की कदाचित समोरची जी भूमिका आहे हे कदाचित बघण्यासारखी आहे, आक्रमक असणार आहे.